हा नाही नाही, असं नाही, देवबाप्पाचं आहे ते, देवबाप्पाचं आहे बेटा, असं नाही करायचं.
इकडे बघा, पाया पडा.
तेव्हा मंदिरात आलेले बघा आदी आणि किवी. देवबाप्पा बघा हळदी कुंकूला हात लावते. <laughs> हा हनुमानजी काय करताय दोघं जण?
चला आता इकडे लावा, इकडे लावू.
चला चला इकडे या, चला.
हा
<laughs> बस बस, चला आता, चला देवबाप्पाच्या पाया. हा कशा पाया पडताय बघा दोघं जण. देवबाप्पाला काय म्हणताय, खूप बुद्धी द्या मला, खूप बुद्धिमान बनवा. हा हा चला आता, चला. टीचर काही येत नाही आज, टीचर काही येत नाही.
लावायचं नाही असं.
चला चला चला
अरे बाहेर येऊन लावायचं असतं.
चला तू पेटीमध्ये. हा टाक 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 बेटा किवी टाक दानपेटीमध्ये. हा टाक नीट व्यवस्थित. असे नाही बेटा, असे धरून असे टाकाय. तू टाक आता किवी, आता किवी टाक. <laughs> किवी टाक. असा जवळून हात धर, असे जवळून. <laughs> बघा ही किवी कशी दानपेटीत पैसे टाक. हा टाक, देते देते दे, टाक टाक टाकून दे. चला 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 घरी, आता स्वयंपाक करायचा. हा बघा आमची किवी नी. <laughs>
विचारेन किती वाजता येतात.
चला आता पटकन चला. टाक ना बेटा. हा नाही आता नाही, घडी घडी आता नाही, संपले माझे, संपले संपले. हा <laughs>
ही बाबा
चला आता पटकन चला लवकर. किवी आधी चल लवकर बेटा.
अरे ते दरवाजा ओपन केला यांनी, कशाला लावला?
चला चला चला, देवबाप्पाला <laughs> बाय बाय म्हणताय. <laughs> चला देवबाप्पाला बाय बाय म्हणता. चला उद्या येऊ म्हणा आम्ही, उद्या येऊ म्हणा परत. हा चला.
डान्सवाले नाही आले टीचर, आपण उद्या येऊ आता. हम्म, उद्या येऊ, उद्या. हा भाऊ पप्पा बरोबर येऊ ना. नाही नाही पप्पा बरोबर येऊ आता. चल ते अगं शूज घाल ना तुझे.
<laughs>
आपल्याला कार मध्ये जायचंय का बाबा?
चल चल
पप्पा बरोबर मॉल मध्ये जायचंय आपल्याला. मॉल मध्ये जायचंय,
ए तिकडे खेळायला जाते ते.
चला चला मॉलमध्ये.
मॉल मध्ये जायचंय.
बघा घरी यायला तयार नाही आहे, त्यांचे डान्स टीचर नाही आलेले.
हे चपला घेतलाय का?
हो
हा शूज घाल तुझे. हा शूज घाल ना, शूज शूज घाल ना. घरी.
चला निघाले आता बघा.